अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक तेहतीस. येषामर्थे काडक्षितं नो राज्यं भोगा सुखानि च त इमे व्यस्थिता युद्धे प्राणासं त्वद्धनानि च. अर्थातच आम्हाला ज्याच्यासाठी राज्य, भोग आणि सुखादी अपेक्षित आहेत तेच हे सर्वजण संपत्तीची आणि जीविताचीही आशा सोडून युद्धात ठाकले आहेत. श्लोक क्रमांक चौतीस. आचार्यं पितरं पुत्रास तथैव च पितामहा मातुला श्वशुरा पौत्रा श्वाला संबंधिनस्तथा. अर्थातच गुरुजन, काका, मुलगे, आजे, मामा, सासरे, नातू, मेहुणे, त्याचप्रमाणे इतर आप्त आहेत हे मला तुझ्याकडून जाणून घ्यायचे आहे.